तापी आणि पूर्णा नदीच्या संगमावर वसलेले प्राचीन मंदिर म्हणजे चांगदेव महाराजांचे मंदिर होय. चांगदेव महाराजांनी याच ठिकाणी समाधी घेतली अशी आख्यायिका इथे प्रचलित आहे. पुरातन आणि दगडात बांधलेले हे मंदिर अद्भुत असे स्थापत्य आहे. चुन्याशिवाय उभ्या केलेल्या काळ्या दगडातील हे पुरातन मंदिर आजही अत्यंत मजबूत आहे. आतल्या बाजूने अंडाकृती आणि नक्षीदार छत आणि मंदिरावर केलेले लक्षणीय कोरीव काम हे सर्वांचेच लक्ष वेधून घेणारे. तापी आणि पूर्णा नदीच्या संगमावर असलेले चांगदेव ही चांगदेव महाराजांची तपोभूमी होती. अहमदनगर जिल्ह्यात कोपरगाव तालुक्यात पुणतांबा या गावी गोदावरी नदीत चांगदेव महाराजांची समाधी आहे. तापी आणि पूर्णा नदीच्या संगमावर वसलेले चांगदेव मंदिर महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित झाले आहे.